नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जिल्ह्यात ३३०० अंगणवाड्यांना टाळे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जिल्ह्यात ३३०० अंगणवाड्यांना कशा पद्धतीने टाळे लावण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जिल्ह्यात ३३०० अंगणवाड्यांना टाळे, अंगणवाडी भगिनींची शासनाविरुद्ध तीव्र नाराजी असून मुंबईतील आझाद मैदान येथे बुधवार दिनांक २५ सप्टेंबर रोजी आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील सुमारे ३३०० अंगणवाड्या बंद ठेवून सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाने यात सहभाग घेतला. यात जावली, महाबळेश्वर, माण व फलटण येथील अंगणवाड्या १००% बंद ठेवण्यात आल्या. बघा, अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या ठरावानुसार रास्ता रोको जेल भरो आंदोलन राज्यात ठिकठिकाणी करण्यात आले. मासिक पेन्शन, ग्रॅच्युएटी, मानधनाऐवजी पगार या प्रमुख मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. शासनाने संप मागे घ्या, मागण्या पूर्ण करू असे तोंडी आश्वासन दिले होते. बघा, एकूणच आपल्या कृती समितीच्या या ठरावानुसार तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रास्ता रोको जेल भरो आंदोलन राज्यामध्ये ठिकठिकाणी केलेले आहेत व करण्यात आलेलं आहे. एकूणच मासिक जी पेन्शन आहे, ग्रॅच्युएटी, मानधनाऐवजी पगार या ज्या प्रमुख मागण्या आहेत ते शासन दरबारी प्रलंबित आहेत. शासनाने हा संप मागे घ्या, मागण्या पूर्ण करू असं केवळ नि केवळ तोंडी आश्वासन दिलेलं आहे व देतच आहे. बघा, शासनाने दिलेल्या या तोंडी आश्वासनानुसार त्यांनी कोणत्याही प्रकारची अद्यापही कारवाई केलेली नाही. अंगणवाडी भगिनींना नाईलाजास्तव त्यांच्या हक्काच्या मागण्यांसाठी आंदोलने करावी लागत आहेत. शासनाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी दिनांक २५ सप्टेंबरपासून जिल्ह्यातून ६७०० अंगणवाडी कर्मचारी मुंबई येथील आंदोलनात सहभागी झाले. जिल्ह्यात एकूण ४५६२ अंगणवाडी असून यातील ३२९३ अंगणवाडी बंद ठेवण्यात आल्या, तर उर्वरित १२६९ अंगणवाडी सुरू होत्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने या महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने हा जो ठराव होता म्हणजे ठिकठिकाणी राज्यामध्ये एकूणच आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचाच पडसाद जिल्ह्यात ३३०० अंगणवाड्यांना टाळ्या लावण्यात आलेला होता. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.